Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपले mahashivratri ला तुम्ही ऐकलं असेल की char prahar असतात आणि त्या चार चार प्रहरांमध्ये ही काही विशेष सेवा केली तर आपल्याला त्याचं द्विगुणित काय कितीतरी पटीने, शंभर पटीने, हजार पटीने त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर हे बघा, mahashivratri ला आपल्या पृथ्वी तलावर हे शिवतत्व हे अतिशय जागृत असतात आणि त्यामुळे आपल्याला ते आपल्या आतमध्ये सामावून घ्यायचे असतात. त्याच्या त्याचा जो काही लाभ आहे तो आपल्याला वर्षभर होत असतो. त्यामुळे तर तेच काय आहे आणि त्या char prahar म्हणजे काय, ते char prahar कोणकोणत्या वेळेमध्ये आहे, त्यामध्ये कुठला, त्या चार प्रहरांमध्ये प्रत्येक प्रहारामध्ये कोणता मंत्र आपण हा जप करावा, त्याचप्रमाणे काय काय सेवा करावी, काय काय नाही, ही सर्व संपूर्ण माहिती आज आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे मग तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपण या आपल्या पृथ्वी तलावर जे काही शिवतत्व mahashivratri ला हे अतिशय प्रमाणामध्ये जा जागृत असतात आणि त्यामुळे आपल्याला ते पॉझिटिव्ह वाईब्स, ते तत्व आपल्या आतमध्ये आपल्याला समाविष्ट करायचे असतात. तर ते समाविष्ट कशामुळे होत असतात, तर ते फक्त आणि फक्त कुठल्याही दुसऱ्या गोष्टींमुळे नाही, तर फक्त आणि फक्त आपल्या सेवेमुळे. तर हे बघा, आपली सेवा आपण त्या दिवशी किती करतो किती नाही हे आपल्यावर डिपेंड असतं. जरी तुम्हाला सेवा करणं जमलं तर आवर्जून करा, जर नाही जमलं त्यासाठी देखील आपण काय करावं हे देखील मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, char prahar आपण mahashivratri रात्री म्हणजे रात mahashivratri या शब्दातच रात्री आहे. या mahashivratri च्या दिवशी रात्री जागरण करणारा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे बघा, भगवान शंकरांची सेवा ही शक्यतो ही प्रदोषकाळी केली जाते. mahashivratri च्या दिवशी जर आपण त्यांची सेवा केली आणि उपवास केला तर आपल्याला प्रदोष संपूर्ण प्रदोष केल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. प्रदोष व्रत सुद्धा कसे करावे कसे नाही, काय नियम अटी आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये नंतर सांगेलच. तर पण आज या व्हिडिओमध्ये mahashivratri चा सांगते. तर हे बघा, या mahashivratri च्या mahashivratri चं व्रत केल्यामुळे आपल्याला प्रदोष व्रताचं पुण्यफळ मिळत असतं आणि त्या प्र mahashivratri चं भगवान शंकरांची पूजा करणं ही शक्यतो प्रदोषकाळी केल्यामुळे आपल्याला त्याचं कितीतरी पटीने आपल्याला फळ मिळत असतं. हे बघा, तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही सकाळी जर जरी केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही.
प्रत्येकालाच प्रदोषकाळी पूजा, भगवान शंकरांची सेवा करणं, पूजा करणं हे काही शक्य नाही आहे. त्यामुळे ज्यांना वेळ नाही किंवा ज्यांना काही अडचणी वगैरे आहेत त्यांनी सकाळी केली तरी देखील चालेल. तर हे बघा, आता आपण बघूया की ते char prahar कोणते आहेत आणि त्या चार प्रहारामध्ये प्रत्येक प्रहारामध्ये कोणकोणता मंत्र आपण जप करायला हवा. तर पहिला प्रहर आहे संध्याकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी लागतो आहे ते रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत हा पहिला प्रहर आहे. आणि या प्रहरामध्ये ह्रीम ईशानाय नमः या मंत्राचा आपण जप करायला हवा. त्याचप्रमाणे दुसरा प्रहर आहे रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटांनी ते बारा वाजून एकावन्न मिनिटांनी हा दुसरा प्रहर आहे. तर या दो दुसऱ्या प्रहरामध्ये ह्रीम अघोराय नमः या मंत्राचा जप आपण करायला हवा. तिसरा जो प्रहर आहे तो रात्री बारा वाजून एकावीन एकावन्न मिनिटांनी ते भोर म्हणजे जो काही ब्रह्ममुहूर्त आहे त्या तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत हा तिसरा प्रहर आहे. आणि या प्रहरामध्ये आपण ह्रीम वामदेवाय नमः हा आपला मंत्रजप आपण करायला हवा. त्याचप्रमाणे चौथा जो प्रहर आहे तो भोर म्हणजे सकाळी सकाळी अगदी पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत हा चौथा प्रहर आहे. आणि ओम सद्यो साताय नमः हा आपण या चौथा प्रहराचा प्रहरामध्ये हा मंत्र जाप करायला हवा. तर हे असे मंत्र जाप आपण आपल्या प्रहरानुसार करायचे आहे. आपण तीन दर तीन तासांचा हा एक प्रहर असतो, असे आपल्याला char prahar असतात तर mahashivratri च्या दिवशी. तर ह्या चार प्रहरांमधून आपल्याला असं काही नाही की तुम्ही पूर्ण तीन तास ही सेवा करा वगैरे, तुम्ही प्रत्येक प्रहरामध्ये पंधरा मिनटं जरी फक्त सेवा केली तरी देखील तुमचं त्या तुम्हाला त्याचं द्विगुणित काय कितीतरी पटीने आपल्याला फळ पुण्यफळ हे लाभत असतं. तुम्ही या प्रहरांमध्ये भगवान शंकरांनाही अभिषेक देखील घालू शकता, तुम्ही पाण्याने घालू शकता, दुधाने घालू शकता, आपल्या इच्छाशक्तीनुसार आपल्याला अभिषेक घालायचा आहे प्रत्येक प्रहरामध्ये. त्याचप्रमाणे mahashivratri ची आपल्याला कथा देखील या दे दिवशी वाचायचा वाचायला अजिबात विसरायचं नाही आहे. त्याची कथा देखील आपल्याला वाचायची आहे. पण आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे, तुम्हाला जर शक्य झालं तर प्रत्येक प्रहरामध्ये आंघोळ करून भगवान शंकरांची जर पू पूजा केली तर आपल्याला त्याचं जास्तीत जास्त फळ मिळत असतं. जर तुम्हाला आंघोळ करणं प्रत्येक प्रहराला शक्य झालं तर आवर्जून करा, नाहीतर एकदा जरी आंघोळ केली तरी देखील चालेल, नाहीतर आता काहींना ते देखील करणं शक्य नाही आहे, काही प्रॉब्लेम वगैरे असतात काही जणांना, तर त्यांनी साधं तोंड हातपाय धुवून आपल्या अंगावर गोमूत्र घेतलं आणि मग पूजा केली तरी देखील चालते, त्यामध्ये काहीही हरकत नाही. पण या चार प्रहरामध्ये आपल्याला जर शक्य झालं तर आवर्जून आपल्याला सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. char prahar नाही शक्य झालं तर कमीत कमी दोन करा, कमीत कमी एक करा, तरी देखील चालतं, त्यामध्ये काहीही हरकत नाही. आता प्रत्येकजण हा पूर्ण रात्र जागू शकतो वगैरे असं काही गरजेचं नसतं. तर त्यांनी फक्त एक प्रहर जरी केला किंवा दोन प्रहर, तीन प्रहर जरी त्या ज्यांच्याकडून शक्य झाले त्यांनी केले तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर हे बघा, आता या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची सेवा काय करायची आहे, आपल्याला आवर्जून भगवान शंकरांच्या पिंडीवर हा अभिषेक घालायचा आहे. तुम्ही अभिषेक घालताना शिवमहिम्न स्तोत्र याचा देखील जाप करू शकता. आपल्याला सर्वात प्रथम जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. ते आपल्या पितरांना देखील समर्पित असतं. आणि त्यानंतर आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर हा जलाने तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर जलाने करा, दुधाने करा, आपल्या यथाशक्तीनुसार. त्याचबरोबर आपल्याला शिवमहिम्न स्तोत्राचं तुम्ही जलाभिषेक करताना शिवमहिम्न स्तोत्र जे आहे प्राकृतमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर ते देखील तुम्ही पठण करू शकता अभिषेक करताना. आणि त्याचं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये चौबाजूला शिंपडून आपल्या घरातील स सगळ्या सदस्यांना ते प्यायला देऊ शकता. त्याचप्रमाणे त्याला त्यानंतर आपण ज जो आपला सगळ्यात प्रभावी आणि एकदम छान सेवा आहे ती म्हणजे रुद्राभिषेक. तर हे बघा, रुद्राध्यायचं तुम्ही पठण करू शकता. रुद्राचं पठण करताना सुद्धा तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर हे अभिषेक घालू शकता आणि रुद्रायाचं पठ रुद्राध्याय याचं पठण करू शकता. त्याचप्रमाणे भगवान शंकरांचे शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे ती देखील तुम्ही पठण करू शकता. ती देखील आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. ती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. त्याचबरोबर तुम्ही तुम्ही शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचू शकता किंवा शिवलीलामृताचं ज्यांना आता काहींना पूर्ण देखील पारायण करायचं असतं त्यांनी ते देखील केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर अशी सेवा जी आपल्याला आहे, जेवढी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करता येईल या दिवशी ते तेवढे आपल्याला या दिवशी करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही भगवान शंकरांची एक हजार नावं जे आहे सहस्त्रनाम ते देखील सहस्त्रनामावली हे याचं देखील तुम्ही पठण करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हे बघा, तुम्हाला एवढ्या सेवा करणं जर शक्य झालं तर करा, नाही तर यापैकी काही जरी शक्य झालं तुम्हाला करणं तरी देखील केली तरी देखील चालेल. असं काही गरजेचं नाही, प्रत्येकाला एवढा टाईम असतो, वेळेचं आपल्याला बंधन असतं, आपण संसारिक माणसं आहोत. तर यापैकी तुम्ही एक करा सेवा, दोन करा, आपल्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर आता काहींना ते देखील जमत नाही तर मग काय करावं? तर सरळ सरळ ते काहीही जमत नाही आहे, काही वाचता येत नाही, लिहिता येत नाही, काहीच नाही, किंवा यूट्यूबवर देखील तुम्हाला चालवता येत नाही, तर सरळ सरळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही दिवसभर जप केला तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. कारण आपल्याला सेवा ही मनापासून करायची असते, आपली यथाशक्ती आपल्याला यथाभक्तीनुसार आपल्याला सेवा करायची असते. तर अशा प्रकारे आपण सेवा केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. आता जे काही मासिक धर्म काहींना आहे, विटाळ आहे, सुतक आहे, तर ही ते ही सेवा करू शकत नाही, तर त्यांनी फक्त नामस्मरण केलं तरी देखील चालतं. किंवा आपला जर घरातलं कोणी सदस्य या सेवा करणारा असेल तर त्या सदस्याला तुम्ही सेवा करण्यासाठी बसवून तुम्ही थोडंसं बाजूला त्याच्या बसले तरी देखील चालेल आणि ती सेवा मनापासून ऐकली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. नाहीतर काहीच शक्य नाही आहे तर कमीत कमी दिवसभर नामस्मरण जरी केलं तरी देखील ती भगवान शंकरांपर्यंत ती आपली हाक ही पोचते म्हणजे पोचते. भगवान शंकर हे साधं त्यांना पाणी जरी समर्पित केलं, आपण पाणी जरी त्यांच्या पिंडीवर वाहिलं तरी देखील ते प्रसन्न होणारे इतके भोलेनाथ भोले बाबा आपले आहेत. त्यामुळे आपल्याला जशी शक्य होईल, जेवढी सेवा शक्य होईल तेवढी करायची आहे. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे जर तुम्हाला श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वत्सलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.